नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे खबर Lite यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपल्यासाठी एक अत्यंत महत्त्वाचा आणि तितकाच गंभीर विषय घेऊन आले आहे. राज्यातील लाखो शेतकऱ्यांच्या मनात आज एकच प्रश्न आहे की पीएम किसान सन्मान निधी योजनेचा विसावा हप्ता अखेर कधी जमा होणार? परंतु अद्याप केंद्र सरकारकडून कोणताही अधिकृत तारीख किंवा स्टेटमेंट जाहीर झालेलं नाही. हेच कारण आहे की तारीख पे तारीख अशी स्थिती सध्या निर्माण झाली आहे. या सगळ्या गोंधळाचा फायदा घेऊन सायबर चोरट्यांनी शेतकऱ्यांवर लक्ष केंद्रित केलं आहे. शेतकऱ्यांना मेसेजेस येऊ लागले आहेत, हप्ता मिळवण्यासाठी KYCUpdate करा, या लिंकवर क्लिक करा, तुमचं खातं ब्लॉक होईल असे खोटे संदेश आहेत. या लिंकवर क्लिक केल्यास तुमचं बँक खातं रिकामं होऊ शकतं. या पार्श्वभूमीवर पीएम किसान योजनेच्या अधिकृत हँडल म्हणजेच ट्विटरवर एक केंद्र सरकारने एक महत्त्वाची सूचना जाहीर केली आहे की शेतकऱ्यांनी अफवांपासून सावध राहावं. पीएम किसान योजनेबाबतची कोणतीही अधिकृत माहिती ही फक्त अधिकृत पोर्टलवरच उपलब्ध असते. कोणत्याही अनोळखी लिंकवर क्लिक करू नका. होय, केवायसी करणं गरजेचं आहे, पण फक्त अधिकृत वेबसाईटवर किंवा सी एस सी सेंटरवरूनच. कोणतीही अनोळखी लिंक, सोशल मीडिया पोस्ट, खाजगी मेसेजेस यावर विश्वास ठेवू नका. मागच्या वर्षी सत्तावीस जुलै रोजीच हप्ता जमा झाला होता, त्यामुळे अंदाज असा आहे की यावर्षी देखील तो सत्तावीस जुलै नंतरच येण्याची शक्यता आहे. परंतु अधिकृत घोषणा येईपर्यंत कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नका. तुमचा मोबाईल नंबर आणि बँक डिटेल्स सुरक्षित ठेवा. फेसबुक, व्हॉट्सअप किंवा इंस्टाग्रामवर पीएम किसानचा हप्ता मिळवा, मोफत अर्ज, तात्काळ क्रेडिट अशा जाहिरातींना उत्तर देऊ नका. शेतकऱ्यांची मेहनत आणि हक्काचे पैसे लुटले जात आहेत. शेतकरी मित्रांनो, तुमची फसवणूक होऊ नये यासाठीच मी हा व्हिडिओ बनवला आहे. पीएम किसानचा हप्ता कधी जमा होईल याची अधिकृत तारीख जाहीर झाल्यानंतर तुम्हाला अपडेट लगेच मिळेल. त्यासाठी आपल्या खबर Lite यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचा. तुम्ही सावध राहिलात तरच फसवणूक टाळता येईल. तर मित्रांनो, पुन्हा भेटूच, तोपर्यंत तुमची आणि तुमच्या जवळच्यांची काळजी घ्या. धन्यवाद.